हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? माझ्या लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार सर्वांना.
तू तो कहता था कि मैं जान भी दे दूंगा तुझे, जान क्या चीज है ईमान भी।
अरे समंदर को समेट कर दरिया नहीं होने देंगे और ओढ़ लेंगे अपनी चुन्नी, लेकिन खुद को करिया नहीं होने देंगे। अरे समंदर को समेट कर दरिया नहीं होने।
माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय. जर माझं डोकं सटकलं तर मी नीट माहेरला निघून जाईल.
आणि जर माझं डोकं सटकलं तर मी दुसरं लगीन करीन.
ओ, जर माझं डोकं नीट झालं तर मी माहेरवरनं वापस पण येऊ शकते. मग तुम्ही काय करणार?
मग मी काय करू? दोन बायका आणि फजिती ऐका.
मला आधीपासून शंका होतीच, तुमच्या मनात दुसरं लग्न करायचंय ते मला आज कळलं. माझ्यासोबत जास्त नाटकं करायचं नाही काय.
काय मंडळी, कसे काय आहात तुम्ही? या लाईव्हला माझ्या.
हॅलो, हाय, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही? जेवण झालं का? Thank you so much. Like like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? सगळ्यांचे जेवण वगैरे झालीत का? हॅलो, नमस्ते सर्वांना. काय म्हणतात, सगळ्यांचे जेवण झालं का? आज तर सुट्टी होती ना, आज सगळ्यांचे सगळ्यांना सुट्टी असेल. हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? या की लाईव्हला सगळे बरा पटापट पटापट पटापट. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ज्योती कॉमेडी लाईव्ह या चॅनलमध्ये. आणि सगळ्यात सर्वप्रथम तर माझ्या सर्व माता भगिनींना मातृ मातृ दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सॉरी. तर मी कुठल्या प्रकारचं चॅनल घेतलं, काय केलं मला काही कळत नाही आहे. थोडं वेगळं झालं, गोल गोल आलेलं आहे आणि वरती मेसेज आणि फुल स्क्रीन दिसत नाही आहे माझी. तर नेमकं काय झालं? पुश म्हणून होतं आहे, रिझ्यूम येत आहे, काही कळना मला बाबा. Thank you so much. तीन लाईक आले मला. Thank you thank you so much. तीन लाईक दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. झाले तर सगळ्यांचे जेवण वगैरे?
एक मिनिट हा, मी लाईव्ह ना बॅक करते आणि परत लाईव्हला येते. थोडासा प्रॉब्लेम दाखवत आहे मला, काही कळत नाही आहे. थोडंसं ते पोस्टकार्ड म्हणून असतं ना, तसं लाईव्ह झाला आहे माझा. तर इथे मला काही कळत नाही आहे, बट मी परत जाऊन परत लॉग इन होते. ठीक आहे. एक मिनटं, म्हणजे थोडंसं तर दहा मिनटं तरी होऊ द्यावं लागेल ह्या लाईव्हला, कारण हा लाईव्ह येतो कसा, मी एक ट्रायलसाठी हा लाईव्ह घेतलेला आहे. हा वेगळाच लाईव्ह आहे, मी त्याची तुम्हाला डिटेल देईल हा लाईव्ह मी कसा घेतला तो. बहुतेक नवीन अपडेट आलेला आहे, मलाही माहिती नाही कसा अपडेट आलेला आहे तर, पण मी तुम्हाला सांगेल नक्की. तर दहा मिनटं होते या लाईव्हमध्ये, मी नंतर परत येते. दहा मिनिटाचा तरी लाईव्ह होऊ द्यावं लागेल मला. तर मित्रांनो, मला असं म्हणायचं आहे की माझा हा जो चॅनल आहे थोडासा व्ह्यू वगैरे ठीक येत आहे, वॉच टाईम थोडं थोडं कंप्लीट म्हणजे वाढून राहिला, बट याच्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम म्हणजे सबस्क्रायबरचा होता. मला सबस्क्रायबर होत नाही आहे, माझे वाढत नाही आहे, त्याच्यामुळे ना ते सबस्क्रायबरचा जो ॲरो तो डाऊन दाखवत आहे. तर प्लीज जर तुम्हाला वाटत असेल तर मा माझा लाईव्ह सॉरी माझा चॅनल ग्रोथ करावं, जसं तुमचं चॅनल ग्रोथ करत आहे थोडं थोडं सगळ्यांच्या सपोर्टनी, माझ्या सपोर्टनी म्हणा, सर्वांच्या सपोर्टनी, तसंच मला पण तुम्ही पण सपोर्ट करा, जेणेकरून माझा पण चॅनल ग्रो होईल. आणि जे माझ्या लाईव्हमध्ये नवीन आले असतील त्यांनी माझ्या लाईव्हला, माझी म्हणजे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, व्हिडिओला लाईक करा आणि ला व्हिडिओवर कमेंट करा. माझं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, सांगायची गरज नाही. मी jyoti mn आहे आणि मी यवतमाळला राहते आणि मी एक कम्प्युटर टीचर आहे आणि मला एक मुलगी आहे आणि मी वन अँड ओनली आहे. हां हां. आणि आज संडे आहे, आज संडे आहे तर मी बनवलं आज दाल फ्राय आणि पोळ्या. तर पोळ्या, चपात्या, तुम्ही तुम्ही जे काय म्हणता तुमच्या भाषेमध्ये, कोणी रोटी म्हणते, कोणी चपाती म्हणते, कोणी पोळ्या म्हणतात, मी पोळ्याच म्हणते. आणि ते लच्छा पराठा म्हणतात ना, तसं टाईप बनवले आज मी पराठे दाल फ्रायसोबत खूप छान लागतात.
तुम्ही बनवले असतील ना? जो लच्छा पराठा ते जवळपास तो लच्छा पराठा हॉटेलमध्ये आपल्याला सत्तर ते ऐंशी रुपयाचा पराठा मिळतो हॉटेलमध्ये. तसंही आम्ही पराठे जास्त बीट पराठा, ककड काकडी पराठा आणि काय म्हणतात ते आलूचा पराठा वगैरे भरपूर करून खातो. आणि जर संध्याकाळची भाजी उरली ना, तिला पण मग मी काय करते ते पोळ्यामध्ये कणकीमध्ये मळते आणि त्याचे पण पराठे बनवून टाकते. काय करणार, भाजी पण वाया जाते, दोघीला काय जास्त लागत नाही, उरतेच काही ना काही. चला मग दादा दहा मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे. तुम्ही तुम्ही माझ्या लाईव्हला लाईक केला आणि माझ्या लाईव्हमध्ये आले त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी परत लाईव्हला येते आणि परत माझा प्रॉपर लाईव्ह चालू करते. आता या लाईव्हचा मला थोडासा अनुभव आलेला आहे. आता परत जो मी आपण प्रॉपर लाईव्ह घेतो ना, मी तशा प्रॉपर लाईव्हमध्ये येते आणि ह्या लाईव्ह कसा झाला मी ते आधी बघणार कसा झाला आहे म्हणून, त्याच्यानंतर मग मी लगेच परत दुसऱ्या लाईव्हला येते. ठीक आहे, चला तर मग बाय.